श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला माहीत आहे की तू या संदेशापर्यंत आला आहेस, पण तुला कधी कधी हे संपूर्ण ऐकण्यासाठी वेळ नाही, कारण तुझा वेळ इतरत्र कामामध्ये जात असतो. तुला खूप काही कामही आहेत, तू खूप व्यस्तही आहेस. याला दुर्लक्षित करून अर्धवट ऐकू नकोस, कारण यात तुझे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे. माझे आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी येत आहेत. मोठा चमत्कार तुझ्या दिशेने येणार आहे. बाळा, हा संदेश माझ्या प्रिय भक्ताने शेवटपर्यंत ऐकावा, कारण यात मी त्याच्यासाठी खूप काही असे आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे त्याचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहे. जर तू याला अर्धवट सोडले तर खूप काही गोष्टी तुला मिळण्यापासून, काही संकेत मिळण्यापासून तू वंचित होशील. म्हणून हा संदेश मनपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने ऐक, असे मी तुला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही भयंकर आजार, खूप काही शत्रू, खूप काही कर्ज, खूप काही दारिद्र्य भोगण्याच्या स्थितीत खूप काही जण आहेत. त्यांना मी आज सांगू इच्छितो की त्यांच्याजवळून हे सर्व काही दुःख, आजार, भयंकर पीडा दूर केल्या जातील. तुमच्या मनातील भय, भीती आज मी माझ्या आशीर्वादाने जाळून टाकेल आणि त्यासाठी माझे आनंदी आशीर्वाद भरून देईन. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी अविरत सुरू आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, कमेंट करा, भाग्यवंत ठराल. ज्या क्षणाला तुम्हाला हा संदेश प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव येऊ लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे आराधना करत आहेस, तुझा व्यवसाय त्यात तू वृद्धी इच्छित आहेस, तर ते नक्कीच पूर्ण होईल. कारण तुम्ही जे काही सेवा करत आहात, जे काही चांगले कर्म पुण्य प्राप्त करत आहात, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा निरंतर लाभत राहील, कारण तुम्ही ते सर्व काही चांगले कर्म करत आहात. देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, तुम्ही ज्या काही अपेक्षा देवाकडे मांडत आहात आणि त्यासाठी जे काही कर्म करत आहात ते सर्व काही सिद्ध होतील, कारण तुम्हाला देवाकडून येणारे आशीर्वाद भरपूर स्वरूपाचे आहेत. माता लक्ष्मी तुमच्यावर कृपादृष्टी निरंतर करेल, कारण तुम्हाला कुठलीही कमतरता इथून पुढे जाणवणार नाही. तुमच्या जीवनातून ते क्लेश, दुःख, कमतरता, उणिवा भरून काढणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. देवाचे आशीर्वाद तुमचे संपूर्ण जीवन परिवर्तित करू शकतात. जर तुम्ही या क्षणाला देखील स्वामींचे हे दैवी संदेश ऐकत आहात तर स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, जागृत हो, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणले आहेत. त्यामुळे तुझे सुख, आनंद, प्रगती आणि वैभव वाढेल. या क्षणाला त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका की कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तुमच्या विरोध करत आहे आणि कोण तुमच्या विरोधात उभे राहून ते वक्तव्य करत आहे. पण हे लक्षात घ्या की देवाचे नामस्मरण, देवाचे चिंतन हे तुम्हाला अधिक देवाच्या जवळ आणणारे आहे, देवाची कृपादृष्टी प्राप्त करून देणारे आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे श्रद्धेने याल तेव्हा भगवंतही तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येतील. तुम्ही जेव्हा दोन पावले देवाकडे टाकाल तेव्हा देव तुमच्या दिशेने 10 पटीने तुमच्याजवळ येऊ पाहतील. तेव्हा विश्वास ठेवा, पुढील काळात जाणवणार नाहीत, कारण देव त्या जागी भरभराट, आनंद, उत्साह आणि प्रगती, ऐश्वर देण्यासाठी येत आहेत. देव म्हणतात, तू पावले उचलून पुढे चालत राहा, माझी निरंतर कृपा तुला प्राप्त होत जाईल. तुझ्या शंका कुशंकांना या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून दे आणि निश्चिंत हो. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही कठीण परिश्रम करून पुढे येण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुझे केलेले परिश्रम कुठेही वाया जाणार नाहीत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. जे कार्य आज तुम्हाला डोळ्यांनी दिसत नसेल पण ते तुमच्यासाठी घडू इच्छितात. देव म्हणतात, जेव्हा तुमच्याकडे मी येतो तेव्हा अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुमच्या असंख्य ज्या काही स्वप्न आहेत, जे असंख्य इच्छा आहेत, त्या पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. स्वामी म्हणतात, कधी कधी तुम्हाला माझ्या या पवित्र बोलण्याचा देखील कंटाळा येतो, कारण तुमची कामे वाढलेली आहेत, तुमच्यावर त्या कामाचा ताणतणावही येत आहे. पण मी जाणतो हे सर्व तुम्ही आपल्या प्रगतीसाठी करू इच्छिता. मग माझे हे पवित्र बोल तुम्ही टाळून पुढे जाऊ नका अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचे रडकं जीवन ही सुधारण्यासाठी जे प्रयत्न तुम्ही करत असतात त्यात तुम्ही यशस्वी ठरता. माझे पवित्र शब्द ऐकल्यानंतर पुढील 5 दिवसात तुम्हाला आनंदाच्या बातमीचे फोन येत आहेत. कारण जेव्हा तुमची इच्छा माझ्यापुढे तुम्ही प्रगट करता तेव्हा तुम्हाला ते सर्व काही सुख प्राप्त होऊ लागते. मला माहीत आहे खूप जण काही इच्छा अपुऱ्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी काही प्रयत्न करत आहेत आणि त्यांना त्यात भरघोस यश प्राप्त होत असल्यामुळे ते देवाचे धन्यवाद देखील करत आहेत. मागील काळात त्यांना ते अपयश आले होते, त्यांना आता इथून पुढे यश प्राप्त होणार आहे. आता या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, पस्तावशील. देव तुझ्या सर्व आयुष्याचे सोने करायला तुझ्यापर्यंत आले आहेत. देवाची निरंतर कृपा तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमचाही देवावर विश्वास असल्यास आत्ताच 3दा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी तुमच्यावर अतुलनीय आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत. तुमची सध्याची परिस्थिती स्वामींवाचून लपलेली नाही. तुम्ही कितीही काही सांगितले आणि नाही सांगितले तरी स्वामी तुमची परिस्थिती जाणतात. तुमच्या मनातले ते प्रश्न देखील जाणतात. आणि आज भगवंत तुमच्या पुढे आले आहेत, दैवी रूपात तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. जर भगवंताची सेवा तुम्ही करत आहात तर विश्वास ठेवा की भगवंत तुमच्यासाठी सर्व काही आशीर्वाद घेऊन आले आहेत. हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमच्या मनातल्या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला यातूनच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू दिलेल्या या संदेशांना तुझा वेळ कधीही व्यर्थ जाणार नाही आणि तू केलेले पैसे खर्च ते कधीही वाया जाणार नाहीत.
ते परत दुपटीने तुझ्याकडे येणार आहेत. विश्वास ठेव. तुला मोठी आर्थिक समस्या मागील काळात भेडसावत होती, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी असे आर्थिक चमत्कार घडणार आहेत. यावर कदाचित तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण आता ते तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करणार आहात. खूप काही तुमच्या समस्या ते निराकरण करून स्वामी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. माता लक्ष्मी आता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे, कारण भगवंत तुम्ही केलेली सेवा स्वीकार करत आहेत. आणि जिथे भगवंत असतात तिथे माता लक्ष्मी निरंतर आणि चिरकाल राहते. त्याप्रमाणे तुमच्या मनातही तुम्ही भगवंताला स्थान दिले पाहिजे. त्याप्रमाणे आता माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या जीवनात ते तुम्हाला सुखात परिवर्तन करून देणार आहे. देव म्हणतात, कधीही चुकीच्या मार्गाने जाताना दोनदा विचार करा. खूप काही प्रलोभने तुमच्या पुढे येतील, पण तिथे नतमस्तक न होता तुम्ही चांगला मार्ग धरावा आणि योग्य ते कर्म करावे, कारण योग्य कर्म केल्यास योग्य फळ प्राप्त होते. चुकीच्या मार्गाने जाऊन कधीही चुकीचे निर्णय घेऊ नका, कारण तिथे फक्त पस्तावल्याशिवाय तुम्हाला दुसरे काहीही प्राप्त होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे खरे प्रेम तुमच्यापर्यंत येत आहे. आता त्याला तुमच्यापर्यंत येण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तुमच्या कार्यात कोणीही आता विघ्न आणू शकणार नाही, कारण देवाची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्यावरच आहे. कारण देव तुमचे आहेत, ते पाहतात, ते तुम्ही केलेले चांगले कर्म पाहतात, तुमचे चांगले शुद्ध अंतःकरण पाहतात. तेव्हा आता तुम्ही निर्मळ भक्ती केलेली आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने तुम्ही जेव्हा जेव्हा भगवंताकडे येण्याचा प्रयत्न करता तेव्हा देवही भगवंतही तुमच्याकडे येऊ लागतात. तसेच काही अनुभव तुम्ही या दिवसात करणार आहात. ज्यांना कुणाला पहिले स्वामींचे आशीर्वाद प्राप्त झाले आहेत, काही ठिकाणी अनुभव आले आहेत, त्यांनी होय म्हणून टाईप करा आणि ज्यांना ते स्वीकार करायचे आहेत त्यासाठी होय स्वामी मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करायला विसरू नका.
स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता अशा व्यक्तींसोबत राहणार आहे जिथे तुला ते सुख, आनंद प्राप्त होणार आहे. देवाची तुझ्यासाठी विशेष योजना आहे. ती योजना तुझ्यासाठीच का आहे असा प्रश्न तुला पडत असेल तर ऐक. तुझे केलेले मागील काळातील चांगले कर्म आता फळाला येण्याच्या तयारीत आहे. म्हणूनच देवाने तुझ्यासाठी तो न्याय, ते आनंद पाठवले आहे. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करतात आणि त्याला विसरून सुद्धा जाता, म्हणूनच तुम्ही चांगल्या मनाचे आणि एक चांगले व्यक्ती आहात आणि तुम्ही निरंतर चांगले व्यक्ती म्हणून या जगात वावरावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. म्हणूनच देव तुम्हाला सांगू इच्छितात की कधीही चुकीच्या मार्गाने जाऊ नका. चुकीच्या लोकांसोबत तुम्ही राहणे सोडा, कारण ते चुकीचे लोक तुमच्यासाठी खूप काही नकारात्मक विचार ठेवतात आणि खूप काही नकारात्मक विचार करतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला ते नकारात्मक शक्ती वावरू लागते. त्यामुळे तुम्हाला मिळणारे आशीर्वाद देखील खूप काही उशिरा प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, अशा ऊर्जेत राहिल्यापेक्षा बाळा, तू माझ्या सहवासात अगदी सुरक्षित आहेस. जर तू माझे नाव घेत आहेस, माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करत आहेस, तर मी तुला माझ्याजवळ घेईन. मी माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करेल. येणारा काळ तुमच्यासाठी किती सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन आलेला आहे. आता तुम्ही पाहाल देवाची कृपादृष्टी तुमच्यावर कितपत आहे याचा अनुभव तुम्ही घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे दुःख, यातना, गरिबी आणि खूप काही क्लेश, भांडणे संपून जाणार आहेत आणि त्या जागी सुख, संपत्ती, आनंद, सुसंवाद आणि तुझी प्रगती तुझ्यासाठी येणार आहे. तर तू सज्ज राहा आणि ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुझ्याकडे येताना दिसतील तेव्हा त्यांना आनंदाने स्वीकार कर. तुझ्या दिशेने काहीतरी अद्भुत आणि दैवी घडू पाहत आहे, त्यासाठी तू सज्ज आहेस. जर या क्षणाला देखील तू ते घेण्यासाठी सज्ज असशील तर देवाचे अनेक आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन ते तुम्हाला सुखद अनुभव देऊ लागतील. तुमच्या आयुष्यात काही चमत्कार घडू लागतील. विशेष सेवा तुम्ही करत आहात ते देव मनपूर्वक स्वीकार करत आहेत. आज जो कोणी माझा प्रिय बाळ संदेश ऐकत आहे त्याच्या मनावर, संपूर्ण मनावर माझे आशीर्वाद त्याला प्राप्त होतील. त्याच्या मनाची इच्छा शक्ती वाढून लागेल आणि त्याच्या पाठीशी साडेसाती संपून जाईल आणि त्याला सुख, संपदा आणि खूप काही असे प्राप्त होईल जे त्याला इच्छित आहे. तुमच्या आयुष्यात काही चमत्कार घडू लागतील. विशेष सेवा जी तुम्ही करत आहात ते देव मनपूर्वक स्वीकार करत आहेत. आज जो कोणी माझा प्रिय बाळ संदेश ऐकत आहे त्याच्या मनावर, संपूर्ण मनावर माझे आशीर्वाद त्याला प्राप्त होतील. त्याच्या मनाची शक्ती वाढू लागेल. त्याच्या पाठीशी असलेली साडेसाती संपून जाईल आणि त्याला सुख, संपदा आणि खूप काही असे प्राप्त होईल जे तो इच्छित आहे. आज माझा आशीर्वाद त्या बाळांसाठी आहे जे आरोग्यासाठी माझी प्रार्थना करत आहेत. त्यांचे आरोग्य, त्यांचे सौभाग्य वाढवणारे आशीर्वाद मी त्यांच्या दिशेने पाठवत आहे. कधीही तुमच्या कार्यात जर काही अडथळे येत असतील तर काही काळ वाट पहा. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण सुरू ठेवा, कारण तुमच्या येणाऱ्या अडचणी या तुम्ही केलेले नामस्मरण आणि देवावर विश्वास कमी करू शकते. तेव्हा निरंतर देवाचे ध्यान करायला विसरू नका. देवाचे नामस्मरण करायला विसरू नका. तुमचे अधिक बळ त्याने वाढले जाते आणि तुमच्यासाठी सुखद अनुभव येऊ लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, निरंतर आशीर्वाद प्राप्त करायचे आहेत तर आळसापासून दूर राहा, कारण तुझा सर्वात मोठा शत्रू तुझा आळस आहे. तो तुला कुठे जाऊ देणार नाही, काही करू देत नाही आणि तोच सर्वात मोठा तुझा शत्रू असून तुझी प्रगती थांबवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा स्वतःच्या शरीरात येणारा आळस दूर करण्यासाठी तुम्ही ईश्वराचे, परमेश्वराची भक्ती करा आणि परमेश्वराचे नामस्मरण करत राहा. त्यामुळे तुमचा एक दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत राहील आणि त्यामुळे तुम्हाला निराशा येणार नाही. तुमच्या मनात ते नकारात्मक विचार येणार नाहीत. जर तुम्ही निराश राहून एकांतात राहाल तर तुम्ही खूप काही आळशी बनाल. देव म्हणतात, जर तुला उत्साही, आनंदी राहायचे आहे तर आपल्या कर्मात मन लावणे सुरू कर. जे काही कर्म देवाकडून प्राप्त आहेत त्यात जर तू मन लावून कार्य केलेस तर तुझी अधिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि बाळा, तुझ्या आड कोणीही येणार नाही. आपल्या मनातले जी काही निराशा आहे ती झटकून बाहेर काढ आणि माझे सुखद आशीर्वाद, आनंदी आशीर्वाद त्यात स्थिर कर आणि मग बघ माझे चमत्कार. तुम्ही स्वामींचे भक्त असाल आणि हा संदेश ऐकत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करायला विसरू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारा असो आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.